गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. सारेगमपच्या पहिल्या पर्वातून ते दोघे सुद्धा आपल्या भेटीला आले. तर अनेक वर्षांनी त्यांनी त्यांच्या नात्याबद्दल जाहीर करत चाहत्यांना सरप्राईज दिलं. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर आता ते दोघे सुद्धा त्यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. मुग्धा तिचं काम आणि सुनेचं कर्तव्य या दोन्ही गोष्टी उत्तमरित्या सांभाळतीये, यासाठी तिचं सगळीकडूनच कौतुक होतंय. तर नुकतंच तिने मास्टर्स इन क्लासिकल वोकलमध्ये पदवी प्राप्त केली. यासाठी तिला गोल्ड मेडल सुद्धा मिळालं. तर बायकोला पदवी मिळताच नवऱ्याने तिच्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. अभिनंदन बायको, आम्हाला तुझा फार अभिमान आहे, असं म्हणत त्यांनी मुग्धाचे फोटो शेअर केले आहेत. तर या पदवी प्रदान सोहळ्यानंतर मुग्धाने गुरुमंदिर कारंजा लाड येथे भजन सेवा दिली. याबद्दल बोलताना मुग्धा म्हणाली, माझा masters in classical vocal gold medal पदवी प्रदान समारंभ कॉन्व्होकेशन हॉल मुंबई विद्यापीठ इथे आज सकाळी संपन्न झाला. त्यानंतर लगेच मी कारंजाला आले आणि अगदी आजच्याच दिवशी श्री गुरु मंदिरामध्ये प्रथेप्रमाणे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांसमोर गायन सेवा दत्त महाराजांनीच करवून घेतली. अजून काय हवं? मुग्धाचं राजश्री मराठीकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.